नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं SC Publication या चॅनलवर. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण IIFA awards आणि त्याचबरोबर दादासाहेब फाळके पुरस्कार या दोन्ही टॉपिकवरती प्रश्न पाहणार आहोत. तर कोणाकोणाला हे पुरस्कार देण्यात आलेले आहेत, चला तर मग पाहूयात. तर पहा, पहिला प्रश्न आपण आधी IIFA अवॉर्ड्सवरती प्रश्न पाहूयात. तर पहा, पहिला प्रश्न काय आहे, IIFA पुरस्कार कधी सुरू झाले, कधीपासून हे पुरस्कार देण्यात येत आहेत? तर 2000पासून या IIFA पुरस्काराची सुरुवात झालेली आहे, लक्षात ठेवा. नेक्स्ट क्वेश्चन, 2024मध्ये IIFA पुरस्काराची कोणती आवृत्ती आयोजित करण्यात आली होती? तर कितवी आवृत्ती होती ही 2024ची? तर 24वी आवृत्ती होती. IIFA पुरस्कार 2024चे समारंभ कोठे आयोजित करण्यात आले? तर याचे आयोजन अबुधाबी या ठिकाणी याचे आयोजन करण्यात आले होते या पुरस्काराचे. चला पुढचा प्रश्न पहा, IIFA पुरस्कार 2024मध्ये सर्वोत्कृष्ट चित्रपटाचा पुरस्कार कोणाला मिळाला? तर ॲनिमल या चित्रपटाला मिळालेला आहे. IIFA पुरस्कार 2024मध्ये सर्वोत्कृष्ट चित्रपटाचा पुरस्कार हा ॲनिमल या चित्रपटाला मिळाला. तर याचे दिग्दर्शक कोण होते? तर संदीप रेड्डी वंगा हे होते, लक्षात ठेवा. यावरती सुद्धा परीक्षेमध्ये प्रश्न विचारला जाऊ शकतो. IIFA पुरस्कार 2024मध्ये सर्वोत्कृष्ट दिग्दर्शकाचा पुरस्कार कोणाला मिळाला? तर विधू विनोद चोप्रा यांना मिळालेला आहे. कोणत्या चित्रपटासाठी? तर 12th fail या चित्रपटासाठी. अतिशय महत्त्वाचा प्रश्न. चला पुढचा प्रश्न पहा, IIFA पुरस्कार 2024मध्ये सर्वोत्कृष्ट अभिनेत्याचा पुरस्कार कोणाला मिळाला? तर सर्वोत्कृष्ट अभिनेत्याचा पुरस्कार हा शाहरुख खान यांना मिळालेला आहे. तर त्यांना हा पुरस्कार कोणत्या चित्रपटासाठी मिळाला? तर जवान या चित्रपटासाठी मिळालेला आहे त्यांना हा पुरस्कार, लक्षात ठेवा. तर विद्यार्थी मित्रांनो, ज्यांना कोणाला जानेवारी ते सप्टेंबर 2024पर्यंतचे संपूर्ण करंट अफेअर्सची PDF हवी असेल तर ते घेऊ शकतात. तर ज्यांना कोणालाही PDF हवी असेल तर त्यांनी QR कोडवरती पेमेंट करायचं आहे आणि खाली जो नंबर दिलेला आहे 8208999286, तर या नंबरला तुम्हाला पेमेंटचा स्क्रीनशॉट पाठवायचा आहे व्हॉट्सअपला. लगेच तुम्हाला त्याची PDF पाठवली जाईल. यामध्ये मित्रांनो संपूर्ण आत्तापर्यंत झालेले सर्व टॉपिक आपण कव्हर केलेले आहेत. तुमची कोणतीही परीक्षा असो, प्रत्येक परीक्षेमध्ये करंट अफेअर्सवरती प्रश्न असतात, त्यासाठी ज्यांना कोणालाही PDF हवी असेल त्यांनी घेऊन टाका. चला पुढचा प्रश्न पाहूयात. IIFA पुरस्कार 2024मध्ये सर्वोत्कृष्ट अभिनेत्रीचा पुरस्कार कोणाला मिळाला आहे? तर राणी मुखर्जी यांना हा पुरस्कार मिळाला. कोणत्या चित्रपटासाठी त्यांना हा पुरस्कार मिळालेला आहे? तर मिसेस चॅटर्जी विरुद्ध नॉर्वे या चित्रपटासाठी त्यांना सर्वोत्कृष्ट अभिनेत्रीचा पुरस्कार मिळाला आहे, लक्षात ठेवा. चला पुढचा प्रश्न पहा, IIFA पुरस्कार 2024मध्ये सर्वोत्कृष्ट सहाय्यक अभिनेत्याचा पुरस्कार कोणाला मिळाला? तर अनिल कपूर यांना मिळालेला आहे चित्रपट ॲनिमलसाठी.
IIFA पुरस्कार 2024मध्ये सर्वोत्कृष्ट सहाय्यक अभिनेत्रीचा पुरस्कार कोणाला मिळाला? तर शबाना आझमी यांना हा पुरस्कार मिळालेला आहे. तर कोणत्या चित्रपटासाठी त्यांना हा पुरस्कार मिळाला? तर रॉकी और रानी की प्रेम कहाणी या चित्रपटासाठी त्यांना सर्वोत्कृष्ट सहाय्यक अभिनेत्रीचा पुरस्कार मिळाला. चला पुढचा प्रश्न पहा. सर्वोत्कृष्ट पुरुष पार्श्वगायक पुरस्कार कोणाला मिळालेला आहे? तर भूपिंदर बब्बल यांना हा पुरस्कार मिळाला. तर त्यांच्या अर्जन व्हॅली या गाण्यासाठी त्यांना हा पुरस्कार मिळालेला आहे. तर कोणत्या चित्रपटामधील हे गाणं आहे? तर ॲनिमल चित्रपटामधील हे गाणं आहे, लक्षात ठेवा. सर्वोत्कृष्ट महिला पार्श्वगायक पुरस्कार कुणाला मिळाला? तर शिल्पा राव यांना मिळालेला आहे. तर त्यांच्या चलेया या गाण्यासाठी त्यांना हा पुरस्कार मिळालेला आहे. तर कोणत्या चित्रपटातील हे गाणं आहे? तर जवान या चित्रपटामधील हे गाणं आहे. नेक्स्ट क्वेश्चन, भारतीय चित्रपटसृष्टीतील उत्कृष्ट कामगिरीसाठी कोणाला पुरस्कार मिळाला? तर जयंतीलाल गडा आणि हेमा मालिनी यांना हा पुरस्कार देण्यात आलेला आहे. Best actor in negative role यासाठी कोणाला पुरस्कार मिळाला? तर बॉबी देओल यांना हा पुरस्कार मिळालेला आहे. कोणत्या चित्रपटासाठी? तर ॲनिमल या चित्रपटासाठी. तर विद्यार्थी मित्रांनो, आता आपण दादासाहेब फाळके पुरस्कार यावरती प्रश्न पाहूया. तर पहा, पहिला प्रश्न आहे, दादासाहेब फाळके जीवनगौरव पुरस्कार 2024ने कोणाला सन्मानित केले जाणार आहे? तर मिथुन चक्रवर्ती यांना सन्मानित केले जाणार आहे या पुरस्काराने. तर पहा, यावरती काही माहिती आहे जे की परीक्षेच्या दृष्टीने महत्त्वाची आहे, नोट डाऊन करून घ्या. तर पहा, मिथुन चक्रवर्ती यांना माहिती आणि प्रसारण मंत्रालयाकडून 54व्या दादासाहेब फाळके जीवनगौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात येणार आहे. हा पुरस्कार 8 ऑक्टोबर 2024 रोजी 70व्या राष्ट्रीय चित्रपट पुरस्कार सोहळ्यादरम्यान प्रदान केला जाईल. तर पहा मित्रांनो, यावरती कसा प्रश्न विचारला जाईल परीक्षेमध्ये? तर 54व्या दादासाहेब फाळके जीवनगौरव पुरस्काराने कोणाला सन्मानित केले आहे? तर मिथुन चक्रवर्ती यांना या पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेले आहे, 54व्या दादासाहेब फाळके पुरस्काराने. तर लक्षात ठेवा. आणि अजून एक महत्त्वाचा पॉईंट म्हणजे हा पुरस्कार कधी प्रदान करण्यात आला? तर 8 ऑक्टोबर 2024 रोजी, लक्षात ठेवा. तर पहा मित्रांनो, पुढचा पॉईंट काय आहे? तर हा पुरस्कार त्यांना 2022 या वर्षासाठी देण्यात आला आहे. तर पहा, 2022 या वर्षासाठी मिथुन चक्रवर्ती यांना 2024मध्ये या दादासाहेब फाळके जीवनगौरव पुरस्काराने सन्मानित केले जाईल. नेक्स्ट पॉईंट आहे, 2023मध्ये 2021 सालासाठी हा पुरस्कार वहिदा रेहमान यांना देण्यात आला. वहिदा रेहमान या सन्मान मिळवणाऱ्या 8व्या महिला कलाकार आहेत. तर परीक्षेमध्ये प्रश्न येऊ शकतो की 2023मध्ये हा दादासाहेब फाळके पुरस्कार कुणाला मिळालेला आहे? तर वहिदा रेहमान यांना मिळाला होता, लक्षात ठेवा.
दादासाहेब फाळके पुरस्कार हा कोणत्या क्षेत्रात दिला जाणारा भारतातील सर्वोच्च सन्मान आहे? तर कोणत्या क्षेत्रामध्ये दिला जातो हा पुरस्कार? तर चित्रपट क्षेत्रात दिला जाणारा हा आपल्या भारतातील सर्वोच्च सन्मान आहे. नेक्स्ट क्वेश्चन, दादासाहेब फाळके जीवनगौरव पुरस्कार कधी सुरू झाला? कधीपासून हा पुरस्कार देण्यात येतो? तर 1969 पासून या पुरस्काराची सुरुवात झालेली आहे. दादासाहेब फाळके जीवनगौरव पुरस्कार कोण प्रदान करते? तर माहिती आणि प्रसारण मंत्रालय यांच्यातर्फे हा पुरस्कार देण्यात येतो. तर सांगा मित्रांनो की आपल्या माहिती आणि प्रसारण मंत्रालयाचे मंत्री कोण आहेत सध्या? तर अश्विनी वैष्णव आहेत. नेक्स्ट क्वेश्चन, भारतीय चित्रपटसृष्टीचे जनक म्हणून कोणाला ओळखले जाते? तर दादासाहेब फाळके यांची ओळख आहे भारतीय चित्रपटसृष्टीचे जनक म्हणून. विद्यार्थी मित्रांनो, ज्यांना कोणाला पोलीस भरती 2024चे क्वेश्चन पेपर हवे असतील तर ते घेऊ शकतात. 7 जुलै ते 31 ऑगस्टपर्यंतचे संपूर्ण क्वेश्चन पेपर तुम्हाला त्यामध्ये मिळणार आहेत. त्यात मित्रांनो चालू घडामोडी आणि सामान्य ज्ञानचे प्रश्न असणार आहेत, वन लायनर क्वेश्चन आन्सर जे की परीक्षेत विचारलेले असणार आहेत. आणि ज्यांना कोणालाही PDF हवी असेल त्यांनी QR कोडवरती पेमेंट करायचं आहे आणि खाली जो नंबर दिलेला आहे 8208999286, तर या नंबरला तुम्हाला पेमेंटचा स्क्रीनशॉट पाठवायचा आहे व्हॉट्सअपला. लगेच तुम्हाला त्याची PDF पाठवली जाईल. तुमच्या येणाऱ्या परीक्षेमध्ये तुम्हाला याची नक्कीच मदत होईल. तर ज्यांना कोणाला PDF हवी असेल त्यांनी घेऊन टाका. दादासाहेब फाळके पुरस्कारात काय दिले जाते? तर दादासाहेब फाळके पुरस्कारात एक सुवर्ण कमळ, एक शाल आणि 10 लाख रुपये दिले जातात. नेक्स्ट क्वेश्चन, 1969 साली प्रथमच दादासाहेब फाळके जीवनगौरव पुरस्काराने कोणाला सन्मानित करण्यात आले? तर देविका राणी यांना सन्मानित करण्यात आले होते 1969ला. मित्रांनो, 1969लाच दादासाहेब फाळके पुरस्काराची सुरुवात झालेली आहे, हे सुद्धा लक्षात ठेवा. यावरती सुद्धा परीक्षेमध्ये प्रश्न येऊ शकतो. मरणोत्तर दादासाहेब फाळके पुरस्काराने सन्मानित होणारे पहिले व्यक्ती कोण होते? तर पृथ्वीराज कपूर हे होते. त्यांना मरणोत्तर दादासाहेब फाळके पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. तर मित्रांनो, हे होते महत्त्वाचे प्रश्न परीक्षेच्या दृष्टीने. आपण दोन्ही टॉपिकवरती आज प्रश्न कव्हर केलेले आहेत, जे की तुमच्या येणाऱ्या परीक्षेसाठी अतिशय महत्त्वाचे असणार आहेत. तर तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलवर नवीन आहात, अजून चॅनल आपला सबस्क्राईब करून घेतला नसाल तर सबस्क्राईब करून घ्या. आणि हो मित्रांनो, ज्यांना कोणाला PDF हवे असतील तर त्यांनी घेऊ शकतात. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.